काल गिरीश महाजन हे म्हणले की सोयरे धायरे आणि सरसकट आरक्षण देता याबद्दल आपली भूमिका काय शब्द त्यांनी त्यांनी लिहिला ते सांगितलं मी नाही ना लिहिला उपोषण आम्ही मराठा समाजाचे बांधव सोडतच नव्हतो शब्द त्यांच्या मंत्रिमंडळानं घेतले शब्द त्यांच्या तज्ज्ञानं घेतले आम्ही नाही दिले लिहून त्यांनी घेतले ते चार शब्द त्यात अपेक्षित येत ते, ते त्यांनी घ्यावेत एवढीच आमची माफक अपेक्षा आहे त्यातले एक शब्द नाही सांगणार पण जे काल चर्चा झाली ते सांगतो एक सांगाल वीस तारखेला ज्याची नोंद मिळाली एकोणीसशे सदुसष्टच्या च्या अगोदरची त्याचा संपूर्ण परिवार म्हणजे ते किती हो दहा लोक असोत किंवा ते शंभर बरोत सत्तर बरोत पाचशे बरो, बरो किंवा एक बरो जे असेल ते त्याचा सर्व परिवार त्याचे सर्व नातेवाईक आणि त्याचे सर्व रक्ताचे सगळे सोय असे तीन शब्दावरती काल चर्चा झाली आता सगळे सोहऱ्यावरतीच आमचा असं म्हणायचं की चार ते पाच घंटे एकाच शब्दावर गेले ठीक आहे हरकत नाही राहिलेली एक शब्द तेवीस तारखेला तुम्हाला बांधवाला सांगतो मिळत नाही वेळेचा काय संबंध आहे आमचं पूर्ण ध्येय मराठा आरक्षणावर पण ते मध्ये एक सोड आहे त्याच्यावर पण सरकारला त्याच्यामुळे वेळ मिळत नाहीये नाही नाही कसं मिळेल चोवीस डिसेंबर वेळ आहे त्यांचं त्याच्या पुढे कुठं चाललो आहे आम्ही वेळ मिळतच नाही ना हे मध्ये थोडंफार सोडलेलं असतं त्यांनी ते त्याला बी थोडी सवय तर ठीक आहे आता नाही बोलत त्यामुळे मी बी नाही बोलत त्याने सांगितलं व आता जरंगी साहेब मी बोलणार नाही तर मग आणि त्याचं का शत्रूचं थोडे त्यांच्या विचाराला विरोध आहे व्यक्तीला थोडा विरोध ते बोलले की मात्र सुट्टी नाही नाही आता काय असतंय एखादी एक एकी नाही खपली खूप पिढ्यानंतर जर एखादा समुदाय एकत्र आला तर तो तुटल कसा याचे प्रयत्न कोणताही समुदाय असू द्या नुसता मराठाच नाही कोणताही समाज बी असू द्या हे प्रयोग केले जाते की समाज तुटला पाहिजे एक नाही आला पाहिजे आणि नेमकं विरुद्ध दिशेनं झाले मराठा समाज कधी नव्हे ते ये एकत्र येत नव्हता हो आणि इतक्या ताकदीनं एकत्र आला ही बऱ्याचशा सरकारसह सर, बऱ्याचशा लोकांना देखवत पण नाही परंतु तुम्ही नोटिसा दिल्या आणि काही केल्या मराठा समाजाची की आता तुटू शकत नाही त्याचं कारणसुद्धा तसंच स्वतःच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलं ते उघड्या डोळ्यानं नाही बघू शकत आता नोटिसानं तुम्ही आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला ते दडपू शकत नाही त्याच्या अगोदर त्यांनी एक प्रयोग केलेला आहे मी शेलू नगरीतून त्यांना सरकारला जाहीर विनंती करून आव्हान करतो याच्या अगोदर तुम्ही प्रयोग केलेला आहे आता त्या भानगडीत पडू नका आता त्या भानगडीत पडू नका तुम्हाला आमची विनंती आहे मात्र तुम्ही केला बी आम्ही मात्र हटत नाही शांततेत आंदोलन होणार पण आरक्षण मात्र आम्ही घेणार मग चांगलं आहे की चांगलं आहे उलट त्यात काय आहे पुण्याच्या संदर्भामध्ये काल काही झालंय का आम्हाला बी दोघाला म्हणतो काय आता आता दोन दोन ते दोन दिवसात घेऊ म्हणले होते दोन महिने झाले एक महिन्याचे एक दिवस आहे त्यांचा त्यामुळं महत्वाचे विषयाला हात घालू असं आमच्या डोक्यात आलं आणि आपण आरक्षणच हाच मुद्दा मुख्य अग्रस्थानी ठेवून चर्चा करूयात म्हणून ती चर्चा केली ते घ्यायच्यात का नाही ते ठरवतील परंतु शब्द मात्र त्यांचेच आहेत त्यांनी ते चोवीस डिसेंबरच्या आत पूर्ण करावेत ही आम्हाला आणखीन पण अपेक्षा काही केलं तरी मराठी आरक्षण घ्या काही केलं तरी पुन्हा पुन्हा सांगतो जे इथून पाठीमाग एक प्रयोग त्यांनी केला त्या भानगडीत मात्र आता सरकारनं पडू नये ही त्यांना विनंती तारखेची हो मग पुढच्या दिशा ठरल जर या दोन दिवसात काय नाही केलं तर ती माग घेण्याचं काही कारण असण्याचं कारणच नाही मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले कारण मराठ्यांच्या सदुसष्टच्या अगोदरच्या शासकीय नोंदी सापडल्या या माझ्या मतानं वैयक्तिक माझं मत आहे स्वातंत्र्य झाल्यापासून आणि त्याच्या अगोदर सुद्धा एकाचीही शासकीय नोंद नाही जी आरक्षणामध्ये गेले त्यांची कायद्याच्या चौकटीत नोंदी असणारा फक्त मराठा समाज आहे की जो ओबीसी आरक्षणात आहे तरी दिला जात नाही आणि तुम्ही जर आमच्यावर एवढा अन्याय होत असेल तर तुम्ही नोटिसा दिल्या तरी आम्ही ते घेणार आहे आई आणि मुलाचं नातं हे रक्ताचं नातं असतं आणि आईची जात लावावी मुलाला असं तुम्ही म्हणताय त्यामुळं एक पेच प्रसंग निर्माण झाला सरकार कायदेशीर पेच प्रसंग निर्माण झाला आहे हे पार्ट दोन वेगळे आईची जात लावा याचा अर्थ जे विदर्भात मराठवाड्याचे नाते आहेत आणि मराठवाड्याचे पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आहे ज्यावेळेस तिकडची मुलगी इकडं सासरी येते त्यावेळेस तिला तिकडं आरक्षण असतं तिच्या पोराला आरक्षण मिळावं कारण हा मुद्दाच वेगळा आहे या मागणीशी आपली जी ओबीसीच्या आरक्षणातली मागणी त्याच्याशी हा एकदम वेगळा आहे की तिचा मुलगा तिच्या मुलाला तिचंच आरक्षणाचा लाभ घेता येत नाही म्हणजे ही किती मोठी शोकांती का याच्यापेक्षा रक्ताचा नातं कोणचा असू शकतो मग तुमचं रक्ताचं नातं म्हणजे काय कालही विचारलं मी हा विषय ते म्हणले रक्ताचं सोयरा म्हणजे त्याचा चुलता त्याचा पुतण्या म्हणलं सोयरा कवा झाला पुतण्या नोंदवाल्याचा अरे माझा माझी जर नोंद मिळाली माझा तुलता मग मा, कस का होईल भाऊ की रक्ताचा नाते वाईक नाही म्हणले मग कस काय करावं कस काय कराव आणि त्याच्यातच वेळ घ्या सर्वोच्च न्यायालयाने मुला प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने असाच प्रकरण जो म्हणत तर त्याचा दाखला देखील दिलेला आहे ते शक्य नाही स्पष्टपणे काल महाजन म्हणालेत आणि हे जर या बाबतीत मराठा आरक्षणाच्या बाबतीत जर असं केलं तर मग त्या वी एन टी असतील वी एन टी असतील बाकी इतर ओबीसी जाती यामध्ये देखील तोच मग पा, पायंडा पडेल त्यामुळं कुठंतरी हा विषय पीच निर्माण करणार आहे मग याला पर्याय असं वाटत नाही का दुसरं तुम्हाला काही नाही नाही मग पायंडा पडून म्हणून मारता का मग आम्हाला आम्ही का त्यांना देऊ नका म्हणलो का आमच्या तोंडात असं काही शब्द आहे का तर मला जर एखाद्या घराला जाण्यासाठी दहा पाऱ्या लागत असल्या तुम्ही दोन कसं काय करता आणि तीन कसं का वर जायचं सोयीचं करा ना जरा थोडं सोयीचं करा ना शासकीय नोंदी आहेत ना टप्प्यानं जा ना असं काय करायला शब्द मी नाही लिहिला तेच प्रसंग व्हायला तुम्हीच लिहिला त्याच्यात असे माणसं होते कि तेच कायदा बनवणारे जे सदस्य कायदा बन बनवण्यासाठी लागते कायदे मंडळात तर अधिवेशनात तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होते ते सदस्यांनी लिहिलं कायदे तज्ज्ञांनी लिहिलं कायद्याच्या अभ्यासकांनी लिहिलं मराठा आरक्षणाच्या अभ्यासकांनी लिहिलं मराठा आयोग जो होता मराठा समाजाला आरक्षण देणारा त्यांनी लिहिलं याच्यापेक्षा कोण हुशार असतो तुम्ही शब्द लिहायला मी नाही माझे काय चुक का हे आता ते मला काय माहिती मी जर ते दोन तर म्हणल असतो ऐकका नाही मला काय माहिती तुमचं काम आहे ते काम तुमचं आहे आमचं नाही त्यावेळेस लिहितानाच मग तुम्ही विचार करायचा ना त्यावेळेस तुम्ही लिहितानाच कारण एका शब्दावर बांधवांनो एक एक घंटा चर्चा झाली एका शब्दावर असे चार शब्द चार घंट्यापेक्षाही जास्त ती बैठक चालली बरं ते काही अज्ञानी नव्हतं कुणी त्याच्यात की काही कळतच नाही याला मला जरी म्हणले असते कळत नाही तर ठीक आहे कारण मी शेतातलाच पण तुम्ही असे होतात की तुम्ही ते कायदा चालवणारे आहेत बनवणारे दोघं दोन्ही पण आहेत राज्य चालवणारे पण आहेत आणि कायदा चालवणारे पण तुम्ही असे चार प्रकारचे लोक होते शब्द तुम्ही घेतला मी नाही माझी काय चूक पाटील सोयऱ्यांवर तुम्ही ठाम आहात त्यांनी लिहिलेले चारही शब्द त्यांची व्याख्या काय का विचारलो मग सांगा ना तुमची व्याख्या काय ते म्हणते त्याचा पुतण्या पुतण्या होत असतो का का प्र, तुम्ही प्रश्न असा आहे की काल सगळी झाली चर्चा चर्चेमध्ये त्यांनी पुन्हा पुन्हा सगळे मुद्दे सांगत होते त्या चर्चेनंतर तुम्ही सगळे सोयऱ्या या मुद्द्यावर ठाम आहात का आणि तेच पुढे गेलं पाहिजे का चर्चेला धरून त्याच नाही चारही शब्दावर ठाम आहे मी मी आलो नसतो मला आम्हाला माहिती आहे तुम्हाला नोटिसा देऊन काय काय करायचंय काय नाही करायचं तुम्ही त्या भानगडीत पडू नका माझी विनंती हो तुम्ही एकदा प्रयोग केला हो के आता त्या भानगडीत पडू नका आधी एकशे चौवेचाळीस का आधी आंदोलन हे महत्वाचं ना आधी कोण त्यांनी काही करू द्या आम्हाला त्याच्याशी नाही देणं घेणं आधी सेलो कर तुम्ही का मी मी आता आलोय आधी तुम्ही आधी आंदोलन का एकशे चौवेचाळीस ते मला माहित नाही बाकीच आणि मुंबई जायचं आम्ही कुठे डिक्लेअर केलं ते म्हणाले काही करतील त्यांनाच वाटत मुंबईत यावा मराठी आम्ही कुठे डिक्लेअर केले दाखवा की त्यांनाच वाटत यावं येतो काय अडचण असं म्हणताय बघा आम्ही डिक्लेअर केलं का ते सांगतो त्यांची विचार सांगितली तुम्हाला त्यांची विचार या भाऊ म्हणजे तुम्ही एकशे चौवेचाळीस का लागू केली नोटीस का दिला याचा अर्थ या कारण काय व्हायला बरं आमचं आंदोलन आरक्षणात टायमाला कोरोना दरबारी हे दोन मागत मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांनी त्या खरंच नोटीसीच्या भानगडीत पडू नये मी प्रामाणिकपणाने एक नागरिक एक या महाराष्ट्राचा मुलगा म्हणून सांगतो असल्या भानगडीत पडू नये त्यांनी काय व्हायला लागलं त्यांचं लक्ष देणार त्यांना कोण बोलणार आहे मग काय बोले नोटीस देणारा डायरेक्ट म्हणतो मग आता यो बीन ते हो बी का सरकारला काही ते म्हणतो मग आता मी नसून बी म्हणते म्हणलं समजा आपण एखाद्यावर विनाकारण आरोप केला अरे माणसाला काय वाटतं शेवटी की हो अरे मी कशात नसून काय मग तर त्या ज्याला नाही यायचं मग तेव बी नसल्याला सरकारनं समजून घ्यावं हे आणखीन सरकारला मराठा समाज त्यांच्या शब्दावरती आणखीनही त्यांच्या शब्दाचा सन्मान मराठा समाज करतोय त्यामुळे विनाकारण त्यांनी असं खवळून नाही घ्यायला पाहिजे नाही नाही काय संबंध आहे तुम्ही ते महिन्यानी सोडा आणखीन दोन्ही पिढ्या जाऊ द्या काय अडचण नाही आम्हाला आताच्या डिसेंबर पर्यंत मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा आणि कुणबी हे सिद्ध झाले कुणबी म्हणजे काय मोठा विषय साधारण शब्द आहे होता लोक पूर्वी आमच्या आजोबा पांजोबा शिकले नसेल ते कुणबीक मानायचे त्याला सुधारित शब्द शेती आला त्याला काय वाईट शब्द आहे आपण तर शेतीवरच बसलो त्या कुणबीक शब्दावर या पांज्याचं जर एवढा आपल्याला वाईट वाटतं त्यांच्या शब्दाचं मग मोठं कुणी केलं आपल्याला आजा पांजेनीच केलं ना शेवटी मग पाठीमागच्या त्याची लाज वाटायची गरज काय त्या शब्दाची फक्त सुधारित झाला पहिल्यांदा जर ह्या याला घराला वाडा म्हणायचा आपल्या आता हाऊस म्हणा लागली मग करायचं बंद करायचं का डांबरा झोपाग मग आता असं कुठं असतं का शब्दात बदल झालाय फक्त सुधारित झालाय काय अडचण नाही पाहिजे त्याचं हॉटेल म्हणायचे आता रेस्टॉरंट म्हणायला लागले सरकार मधल्या तीन लोकांपैकी तुमचा आरक्षणाचा मुद्दा तुमच्या मतानुसार सोडवणार असं कोण वाटत तुम्हाला तिघापैकी कोणावर जास्त विश्वास चोवीस तारखे बोल सगळ्यावरच सगळे चांगले बच्चू कडू असं म्हणाले की सगळे सोय हा आईचा विषय आहे आपली संस्कृती पुरुषप्रधान आहे त्याच्या त्यामुळे वडिलांची जात मुलांना लागते आईची जात मुलांना लागत नाही आणि हा मोठा घोळ आहे आणि हे जर वाढलं तर संपूर्ण संपून जाईल ते शब्द आले होते मला वाटतं त्यांच्या कोणी अपेक्षा नाही एवढा शब्द त्यांच्यासाठी बच्चू कडू पडत नाही असं बी नाही म्हणणार त्यांच्याकडून आम्हाला नाही ही अपेक्षा लिहायला तेच होते अपेक्षा खरं आहे ते बोलावं बस भाऊ न ते पुढं काय व्हायचं होईल खरं आहे ते बोला दिवस नव्यानच आढळल्यात पण असं विचारल्यावर ते म्हणले मला माहित नाही त्यातलं पण शक्यतो शंभर टक्के शक्यतो तेच दादा सगळ्या नव्या काल विचारलं पण ते म्हणल्या माहित नाही मला त्यातलं विचारून सांगतो पण शंभर टक्के त्या नव्यानच सगळ्या परत तुम्ही उपोषण करणार आहात काय चोवीस नंतर असणार आजची उद्या दिवस बघतात वाट तोच प्रश्न आहे महाराष्ट्र नाही बोलणं नाही झालं पण ते जाता जाता म्हणले चर्चा सुरू राहून राहून द्या नाही तर तो दिवस उद्या आला आहे अद्याप पर्यंत काही तोडगा निघाला नाही आणि तोडगा निघेल असं काही चित्र दिसत नाही त्यांच्यावर आता शेवटी आंदोलन हा एकमेव पर्याय तुमच्या समोर असणार ते तर पहिल्यापासूनच आहे आयुष्य मराठ्यांचं आंदोलनच गेलेलं ते तर पर्यायच नाहीये कारण ते लोकशाहीन आम्हाला आंदोलन करणं भूमिका मांडणं हे हत्यार दिले ते आम्हाला करायचं फक्त मराठा आरक्षण ते मार्गच नाही आमचा ते कार्यक्रम कुडू आता माध्यमांशी बोलत होते आता माध्यमांशी बोलत होते ते तुमच्या भेटीला येणार आहे ते चर्चा झाली आपण चांगला प्रश्न विचारला पण त्यांना काय वाटणं म्हणण्यापेक्षा आज पुन्हा एकदा या सेलू नगरीतून आवाहन करतो की मराठ्यांचे तुमचे लेकर अडचणी देत आता तरी शानेवा आणि त्या लेकराच्या पाठीशी किमान इथून पुढं उभा राहता आलं तर ताकते ना राहा कारण पोरं काहीच करत नाहीत मराठा समाजाचे बांधव हे आरक्षण मागतायत आणि नोटीसा देऊन त्यांना विनाकारण काय म्हणूयात त्याला काही कारण नसतानाही दिल्या जातात विनाकारण जरा जर तुम्ही आपले म्हणून या मराठा समाजाच्या ले लेकराच्या आणि आंदोलनाच्या पाठीशी उभा राहिले तर बरं होईल तुम्ही नाही राहिलं तरी मराठा समाज सामान्य सज्ज आहे लढायला परंतु तुमचा उपकार मराठा समाज विसरणार नाही हीच योग्य वेळ आहे तुम्ही जरा त्यांच्या पाठीशी उभा राहण्याची आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे आमदार खासदार मंत्र्यांनी उभा राहावं या पोरांवर अन्याय होऊ देऊ नये आणि तुम्हाला बी जर असं वाटत असेल की होऊ द्या अन्याय आम्ही जाणारच नाही पुढं तुम्हाला आमच्या दारात द्यायचंय ही लढाई तर आम्ही जिंकणार आहेत हे ठासून सांगतो मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे त्यामध्ये मी सहभागी होणार असं बच्चू कडून म्हणले आणि ते तुमच्या भेटीला येणार काही चर्चा झाली की तुमची नाही चर्चा नाही झाली येतील येऊ द्या त्यांना दार खुले कधी पण फक्त त्यांनी जे सत्य आहे तेवढं बोलावं एवढीच त्यांना आमची विनंती जे आहे ते तेच लिहायला होते त्याच्यावर त्यांनी ठाम राहावं कारण आम्ही ठाम आहेत आम्ही बदललेलो नाहीत नसतं आमची चूक दाखवा आम्ही शब्द बदललाय म्हणून शब्द तुम्ही लिहिलेत आणि चारी पण तुम्हीच सरकारने सांगितलं होतं दोन दिवसात अंतरवालीचे आणि एक महिन्याच्या आत पूर्ण राज्यातले घेऊ तर मला वाटतं किमान दोन महिने झालेले ना आणखीन नाही घेतलं पण चिवीच्या आत घ्यावं त्यांच्याबद्दल चांगला संदेश राज्यात पुन्हा जाईल की जनतेचे हे फसवणूक करत नाहीत दिलेले शब्द पाळतील किमान ते राज्यातले सगळे सरसकट गुन्हे मागं घ्यायचा शब्द त्यांचा आहे तसं त्या कागदावरती सुद्धा लिहिलेलं आहे त्या कागदच त्यांच्यासाठी पुरेसा आहे त्यांनी ते करावं नुसत्यात नोटिसा देऊ स्वतःची छाती बुडू नये हे आम्हाला विनंती आहे त्यांना कारण राजगादीवर बसवणारे हीच जनता आहे आणि ज्या जनतेनं बसलो तिच्याच विरोधात छाती बुडू नका की आम्ही नोटीसा सोडल्या तुम्हाला काय भूषण दाखवायचंय तुमच्याच जनतेला तुमच्याच लोकाला तुम्ही नोटिसा द्यायला लागलात काय दाखवायचं तुम्हाला काय हुशारकी दाखवायची तुमची काय मोठे पण गाजवायला तुम्ही असं की आम्ही नोटिसा दिल्या आम्ही त्यांना थांबवू गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो गैरसमाजातून बाहेर या तुम्ही एक प्रयोग केला आता नका करू गैरसमाजातून तुम्ही बाहेर या आंदोलन मराठा आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही दोन नोव्हेंबरच्या रात्री जी काही चर्चा झाली जे लिहिलं होतं त्यामध्ये असा एक मुद्दा होता चर्चेमध्ये की ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदीचा आधार घेऊन सगळ्यांना दिलं पाहिजे असंही होतं पण त्याच्यावर काल पण चर्चा झाली नाही असं चित्र दिसतं आहे आणि त्यावर काय कुठं काही चर्चा होईल त्यांनी दहा ला... लाखाचा आकडा हा नुसता आकडा आहे त्याचा काही बेस वापरणार आहेत घेणार आहेत त्याच्यासाठी तुमचा आग्रह आहे नाही चौपन्न लाख अधिकृत आकडा आहे काय म्हणजे शंका घेण्याचं कारण नाही ते नाही म्हणले हा बी म्हणले तरी कारण आम्ही सुद्धा माहिती घेतो आणि त्यांनाच काय सगळं सांगणार नाहीत काय आम्हाला सांगणार आहेत त्यांच्यातले दारदेमध्ये आहेत हॉ दे ह्म द्या आंदोलन हां त्यांनी त्यांचे त्यांच्या संघ आलेले त्यांनाही वाटतं आरक्षण मिळावं स्वतः त्यांना काय कडू लागणार आहे कधी ते तर आमच्या आधी लाईनला लागत नाही प्रश्न असा आहे पाटील ऐका ना प्रश्न असा आहे की दोन नोव्हेंबर रोजी जी चर्चा झाली होती की त्याचा आधार घेऊन सरसकट हा विषय ऐवजी तुम्ही दुसरा ऑप्शन दिला होता तो का चर्चेला येत नाही सरकार सोबत कारण सरकार त्याच्यावर काय चर्चा करत नाही चौपन्न लाख नोंदी आता त्याचाच आधार घेऊन कायदा पारित करण्याचा त्यांचा शेद आहे ते <laughs> चोवीच त्यांनी करावं मी त्यांना त्याही वेळेस सांगितलं होतं की तुम्ही अधिवेशनाचा वेळ वाढवा मुदत वाढवा त्याची परंतु चोवीस डिसेंबरच्या नंतरचं काही ठेवू नका परंतु त्यांचा सगळ्यात जास्त भर ते न करण्याऐवजी शब्दात न टाकण्याऐवजी नोटिसावर भर आहे त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे की या नोटीसावर त्याच्यावर काही होत आहे का बघूया त्याच्यावर काय होणार नाही उलट थोडे कमी आंदोलनात सहभागी व्हायचे हो तर दुप्पट होते हे शब्द लक्षात ठेवावा सरकार म्हणून सांगतो की तुम्ही त्या नोटिसाच्या भानगडीत पडू नका त्याच्या सामंजस्याने कसा मार्ग काढता येईल चर्चेतून कसा मार्ग काढता येईल ह्याच धोरणाला लागा त्या धोरणाला लागू नका तुम्ही एक प्रयोग केला आता नका करू कारण एका प्रयोगाने काय झालं तुम्ही मला आहे आता दुसऱ्या प्रयोगाने काय होईल हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे त्यामुळं जरा धिराने खाल्लं तर बरं होईल नाही तर महिना महिना पुरुण। पुरुण। एक, एक, एक। मला नाही म्हणता येणार ना। परंतु माझा समाज एक झाला त्याचा मला खूप आनंद आहे मुंबईत सर्वपक्षीय बैठक झाली होती सत्ताधारी एक गरीब विद्यार्थ्यांसाठी सदन मराठा आहेत त्यांच्याकडून जे गरीब मराठी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक सामाजिक दायित्व म्हणून काही आव्हान करणार का पुन्हा अर्ध अर्धच ऐकलं आपल्या नेतृत्वात कधी नाही ते मराठा समाज एकत्रित झालेला आहे या निमित्तानं जो आपला मराठा समाज आहे त्यांना आपण काही असं आपल्या गरीब मुलांसाठी सामाजिक दायित्व म्हणून काही आव्हान करणार का त्यांच्या शिक्षणाची काही व्यवस्था होईल असं काही जिल्ह्यात जिल्ह्यात होईल का मग त्यांनी शिक्षणाची व्यवस्था तिथं आरक्षण मागायला ना नाही सर कसं आहे की बाबासाहेबांनी समजा एस सी वगैरे त्यांना आरक्षण दिलं पण फक्त आरक्षणातून तर नाही निघले त्यांना त्यांची जागृती होणं जरुरी आहे आणि त्या जागृतीसाठी आपल्या मराठा समाजातला आपला प्रत्येक गोर गरीब विद्यार्थ्याला शिक्षण भेटलं पाहिजे हे जिल्हा जिल्ह्या लेवलवर काही तुमच्या आव्हानातून काही होईल का आरक्षणच त्याचसाठी मागतो दादा आपण की शिक्षणात आले पाहिजे शिक्षणात आपण आलो पाहिजे मराठा समाज शिक्षणातच हे मी तर जनजागृती तर करतोच हे करणार पण आहे परंतु मराठा समाजाचे सगळे लेकर शक्यतो शिक्षणात येत नव्याण्णव टक्के एखादा अर्धा टक्क्यानुसार पण त्याला हा पुढं त्याला त्याचं घडत नाही पुढे शिक्षणाचा उपयोग होत नाही पुढं शिक्षणाचा उपयोग होत नाही म्हणून हे आरक्षण आधी गरजेचं आहे हे एकदा मिळालं आई बापाला पैसे घातलेल्याचं चीज वाटणार आणखीन ऑटोमॅटिक जागृती होऊन आपणही करू सगळेजण मिळून पण अगोदर महत्वाचं लय गरजेचं सह्याद्रीवर जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये सर्वपक्षीय नेते म्हणजे एक दोन मिनिट एक एवढा विचारतो आणि मग मी बाजूला जातो आहे सह्याद्रीवर जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक सगळेजण सहभागी झाले होते आणि त्याने एक सगळ्यांनी ठराव घेतला होता की आरक्षण मिळालं पाहिजे पण आता एक एक जण विरोधातले सुद्धा एक एक जण मागे हटताना दिसत आहेत काल अधिवेशनामध्ये फारसा कोणी विरोधकांनी त्यांचं काही दिसलं नाही सोबत आजचा अशोक चव्हाण असं म्हणतायत की पन्नास टक्क्याची अट जी आरक्षणाची आहे ती पुढे जाता येत नाही आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण म्हणण अवघड आहे मराठा समाजाला आरक्षण मिळणं अवघड नाही कारण मराठा समाजाच्या नुंदे ओबीसी आरक्षणात सापडल्यात त्यामुळे मराठा आरक्षण मराठा समाज हा ओबीसी आरक्षणात जाणार टक्के जाणार देव जरी आडवा आला तरी ही मराठांना ओबीसी आरक्षणात जाण्यापासून कोणी रोकू शकत नाही मर्यादेचा विषय

नाही ना मला चांगला मुद्दा घेतला तुम्ही एक पुरावा द्या काल ते म्हणले असं महाराष्ट्रात देशात झालंच नाही एकच पुरावा द्या याच्यानंतरच्या चर्चेत त्यांच्या समोर ठेवतो ते म्हणले असं घडलेलं कुठंच नाही मला एक पुरावा द्या ना असं असेल तर आम्ही करतो असं सुद्धा डायरेक्ट म्हणलेले चला धन्यवाद मराठा एक मराठा मराठा एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट